नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. साडी हा केवळ एक पोशाख नसून आपली संस्कृती आहे. साडी म्हणजे सौंदर्य, साडी म्हणजे रुबाब. याच साड्या आपण रोजच खरेदी करत नसलो तरी देखील आपल्याला लेटेस्ट साड्यांची माहितीही असायलाच हवी. त्यासाठीच आज मी ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी दिवाळी स्पेशल नवीन साड्यांची कलेक्शन घेऊन आलेली आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या ह्या नवीन पॅटर्नच्या अतिशय सुंदर आणि सॉफ्ट अशा बनारसी सिल्क साड्या सध्या फारच ट्रेंडिंगमध्ये आहेत. या ब्युटिफुल साडीवरती मीनाकारी जॅकवर्ड डिझाईन संपूर्ण साडीवरती केलेली असून ब्युटिफुल जरीची बॉर्डर दिलेली आहे. ह्या साडीप्रमाणेच साडीचा पदरही संपूर्ण रिच आणि भरजरी पाहायला मिळतो. ह्या साडीप्रमाणेच हेवी डिझायनर बीड्स हँडवर्कचा ब्लाऊज दिलेला आहे. ह्या ब्लाऊजवरती multi colours thread work with sequence work केलेले पाहायला मिळते. ही साडीही खूप सुंदर आहे आणि साडीवरचा ब्लाऊजही तितकाच एलिगंट आणि रिच लुक देणार आहे. आणि ही साडी सॉफ्ट असल्यामुळे अंगावरती चापून चोपून बसते. दिवाळीच्या सणासाठी ही साडी अगदी परफेक्ट लुक देणारी आहे. सध्या साड्यांमध्ये अशा विस्कोस जॉर्जेट साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्या साड्यांचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या साड्या लाईट वेट, सॉफ्ट आणि शायनी असतात. सणावाराच्या दिवसामध्ये अशा साड्या नेसून आपल्याला कामेही करता येतात. त्यामुळे भरपूर महिला अशा साड्यांना पसंती देत आहेत. आणि विशेष म्हणजे या साडीला जरीची बॉर्डर असल्यामुळे ही साडी नेसल्यावरती तुम्हाला काठपदर स्टाईल लुक देते. सध्या साड्यांमध्ये अशा डोला सिल्क साड्याही हाय डिमांडिंग आहेत. प्लेन ब्युटिफुल साडी आणि त्यावरती कलमकारी प्रिंट केल्यामुळे ही साडी अजूनच सुंदर आणि आकर्षक दिसते. आणि सध्या डोला सिल्क साड्यांचे भरपूर पॅटर्न मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. डोला सिल्क साडी ही सध्या हाय डिमांडिंग आहे. सध्या काठापदराच्या साडींमध्ये अशा सॉफ्ट सिल्क साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडींमध्ये सुंदर कलर्स असून ही साडी प्लेन आणि जरी बॉर्डरची असल्यामुळे खूपच रिच लुक देते. दिवाळीसाठी तुम्ही अशा साडींमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा.